कुठनं आला दादा? नांदेडवरनं. किती जण आलाय? 60. ओके. कुठनं आलाय दादा? जाऊ द्या. हो हो. 4 दिवस झाला यांच्या बरोबरच. हे चालू आहे लाईव्ह. दादा कुठनं आलाय? ओके. जरा मला हात करतो दादा गाडीला. कुठनं आलाय दादा?
धाराशिव.
किती जण आलाय धाराशिववरनं?
10 जण.
10 जण. आता 6 कोटी मराठे मुंबईमध्ये दाखल झालेत. कसं काय वाटतंय तुम्हाला आता?
आणखीन 10 कोटी होतील.
आणखीन 10 कोटी होतील. या व्हिडिओच्या माध्यमातून या प्रशासनाला तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे?
बरं गर्दी होती.
हा हा, चालतंय चालतंय.
चला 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 चला.
मला वाटलं मलाच हात करताय म्हणून.
एक मराठा, एक मराठा.
कुठनं आलाय भाऊ? गाव बीडवरनं. किती जण आलाय? हा, 12 जण. Okay okay.
केलाय केलाय. आता वेळ नाही जास्त ही करायला, लाईव्ह आहे. असू द्या, परत आपण भेटतोच की रोज गावात आहे का नाही? आझाद मैदानला जाणार आहे. पॉवर बँक चार्जिंगला ठेवली तर म्हणून थांबलो जरा वेळ. घसा बसला घोषणा देऊन. 4 दिवस झाला यांच्या बरोबर. हो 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 या. दादा, काय नाव तुमचं?
किशोर लावण.
कुठं आला दादा साहेब तुम्ही?
मी सातारा वडूज.
वडूज. पहिल्यापासूनच आहे का आज आलाय?
आज आलोय.
ओके, थोडंसं मागं सर, गाड्या त्या. कसं काय वाटतं इथं मराठ्यांचं भगवं वादळ बघून? 6 कोटी मराठे दाखल झालेले आहेत मुंबईमध्ये, अजून होणार आहेत बरेचसे.
एकदम भारी वाटतंय.
जरा का
बोला.
काय मागणं आहे सरकारला तुमचं?
आम्हाला आरक्षण पाहिजे,
ओके, टिकणारं आरक्षण पाहिजे तुम्हाला.
टिकणार आरक्षण पाहिजे.
ओके. दादा, तुम्ही कुठून आलाय?
संभाजीनगर.
संभाजीनगरवरनं. काय मागणी आहे सरकारकडे तुमची?
मराठा समाजाला कुणबी आरक्षण सरसकट त्यांनी द्यावे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा मराठ्याचेच आहेत सध्याचे, एकनाथराव. त्यांनी सुद्धा आश्वासन दिलं होतं मराठ्यांना की तुम्हाला टिकणारं आरक्षण देऊ. अजून काय त्यांनी दिलं नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना काय आव्हान आहे तुमचं?
सरकारने जर अंतरवालीला जर आम्हाला मागण्या मान्य केल्या असत्या आणि कदाचित त्या मागण्या जर पूर्ण केल्या असत्या तर आज आम्हाला मुंबईत येण्यासाठी मराठ्यांना ठोक भूमिका घ्यावं नसती लागली.
हा हा
सरकार कुठेतरी अपयशी पडले, जरी करता मुख्यमंत्री जातीने मराठी असेल ते सुद्धा कुठेतरी अपयशी पडले, कमी पडले, त्यामुळे आम्हाला मराठ्यांना मुंबईत यावं लागलं.
दादा, आम्ही बऱ्याच जणांच्या मुलाखती घेत असताना लोक म्हणतायत मुंबई तो झाकी है, दिल्ली अभी बाकी है. जर मुंबईत न्याय नाही मिळाला तर हे मराठ्यांचं वादळ असंच दिल्लीवरती स्वारी करणार आहे. ह्याच्याबद्दल तुम्हाला काय?
एक मराठा, आरक्षण आमच्या नाही कुणाच्या.
पोपटराव नमस्ते, कुठून आलाय तुम्ही?
नमस्कार, मी जाधववाडीहून माण तालुक्यातून आलेलो आहे.
हा हा, तुमच्या गावात अजून किती लोक आले असतील?
आमच्या गावातून 2 गाड्या, 3 ट्रक आलेत.
हा हा, काय मागणी आहे पोपटराव सरकारकडे तुमची?
आरक्षण हे भेटलंच पाहिजे आम्हाला, आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला भेटलंच पाहिजे.
हा हा, सरकार आरक्षण दिलं असं वाटतंय का तुम्हाला आता?
सरकार आरक्षण दिलं असं वाटतंय आम्हाला.
कारण गर्दीच तेवढी झालेली आहे आता.
भरपूर गर्दी झालेली आहे, भरपूर लोकांची ही साथ आहे.
आपल्या गावाकडे जी लोक आहेत त्यांना तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश द्यायचा आहे?
आपल्या गावातल्या लोकांना एकच सांगायचं आहे की आपल्या मराठी जातीला आरक्षण हे भेटलंच पाहिजे.
ओके, धन्यवाद. दादा, तुम्ही कुठून आलाय? बोला की. घ्या घ्या, हातात माईक घ्या.
लाईव्ह न्यूज आहे.
कुठून आलाय तुम्ही?
पुढे आमचे पाहुणे.
हो, इथून. हा, धाराशिववरून आलाय. किती जणांची टीम आली तुमची? 10 जण आलाय. कसं काय वाटतं इथं मराठ्यांचं भगवं वादळ बघितल्यानंतर? धाराशिववरून येत असताना तुम्हाला काय अडचणी आल्या का किंवा कसं काय वाटलं? जेवणा खाण्याची व्यवस्था कशी आहे तुमची इथं?
मुंबईत एकदम
जाग्यापासून हल्ल्यापासून समाज बांधव असतील, वेगवेगळ्या सामाजिक संस्था असतील, ते अन्नदान करत आहे, पाणी म्हणजे जे काय म्हणाल ते तुम्हाला मिळतंय. भाऊ, तुमची टीम कुठून आली आहे?
आम्ही छत्रपती संभाजीनगर.
ओके, छत्रपतींच्या संभाजीनगरमधनं आलाय. किती जण आलाय दादा तुम्ही?
आम्ही सगळे 8 जण आहे, पण ते 8 लाख डायरेक्ट आता सगळे इथं आलेले, 8 जणांचे 8 लाख डायरेक्ट.
हा हा. वेडात मराठे वीर दौडले सात या म्हणीप्रमाणे तुम्ही जरी 8 जण असला तरी तुमच्या बरोबर आता 8 कोटी मराठे आहेत.
7 8.
या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश द्यायचा आहे तुम्हाला?
आम्ही सगळेचे सगळे जरांगे पाटलांच्या मागे उभा आहे आणि इथून आरक्षण घेतल्याशिवाय परत जाणारच नाही. आता इथं मुंबईलाच राहणार आहे कायमचे आता, जोपर्यंत देत नाही तो.
संभाजीनगरवरनं येत असताना तुमची कशी काय ठेप राहिली? बऱ्याच दादांनी रेशनिंग वाढून आणलं होतं, तेलाचे डबे, तांदूळ ह्या सर्व गोष्टी, परंतु बऱ्याचशा मराठ्यांना ते खाली सुद्धा उतरावं लागलं नाही.
बरोबर बरोबर. तिथून आम्हाला सगळ्या गोष्टी 6 महिने पूर्ण असं अन्न साठा घेऊन आलो सोबत. आणि दुसरी गोष्ट, इथून येताना सगळ्यांनी इतकी मदत केली की खूप सारी.
आणि सरकारने जर आमचा कुठं रस्ता अडवायचा प्रयत्न केला तर पार्लमेंट 2024 आणि विधानसभेचा त्यांचा जाण्याचा मार्ग मराठा नक्कीच अडवितो आम्ही.
ओके, कारण
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही.
दादा तुमचा व्यवसाय काय आहे? शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न.
शेती व्यवसाय.
शेती आहे. आता तुम्ही शेतकरी आहे, वर्षातनं एकदा जमीन नांगरत असता, संध्याकाळी शेताला पाणी भरायला गेल्यानंतर सापाच्या मुंडक्यावरती पाय ठेवून तुम्ही शेताला पाणी देत असता.
रात्री 12ची लाईट आहे, तसल्यात साप, हिंसर प्राणी हे करून आम्ही शेतीचा व्यवसाय करतो.
हा हा. नाही, थोडं विषयांतर होत आहे. मला तुम्हाला काय विचारायचं आहे, तुम्ही शेती नांगरता असं यांनी जर तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर तुम्ही मतपेटीतनं यांच्यावर नांगूर फिरवणार का?
बैला सकट नांगर लावू.
बैलासकट, कारण तुम्ही शेतकऱ्याची पोर आहे तुम्ही.
बैल एकटा येत नाही, बैल एकटा येत नाही, बैल जोडीने येतो आणि ते पण नांगरा सकट.
ओके, असू द्या. जय शिवराय.